त्याचबरोबर आदरणीय आमदार साहेबांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं फोकलोक या महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या माजी सभापती विद्यमान नगरसेविका प्राध्यापक सोनालीताई दत्ताभाऊ गव्हाणे, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष उद्योजक सन्मान्य दत्ताभाऊ गव्हाणे यांच्या वतीनं आयोजक म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अगदी काही वेळातच आदरणीय आमदार साहेबांचं इथे आगमन होईल आणि अगदी 10 मिनिटात आपण या महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेला, या महाराष्ट्राच्या संस्कृतीला ज्यांनी खऱ्या अर्थाने जपण्याचं काम आधुनिक काळामध्ये केलेलं आहे त्या फोकलोक या कार्यक्रमाचा सोहळा आपल्या सर्वांच्या समोर संपन्न होणार आहे. तत्पूर्वी घरकामगार महिलांच्या सन्मानार्थ ज्या विविध शासकीय योजना आहेत त्या सर्व योजनांची माहिती तुम्हाला या ठिकाणी सर्व सन्मान्य अधिकारी या ठिकाणी देणार आहेत. उपस्थित सर्व महिलांना विनंती की या सर्व अधिकाऱ्यांनी सांगितलेली माहिती आपण या ठिकाणी अवलोकन करावी आणि समोर घरकामगार महिलांच्या सन्मानार्थ विविध शासकीय योजनांचे स्टॉल लावलेले आहेत, तिथे आपल्याला काय काय योजना आहेत आपल्या संदर्भामध्ये शासनाच्या त्याची सर्व माहिती तुम्हाला तिथे समोर मिळणार आहे. म्हणून पुनश्च एकदा या अभिनव उपक्रमाच्या निमित्तानं आणि या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण विविध क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. उपस्थित आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि शासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण घरकामगार महिलांसाठी ज्या शासनाच्या विविध योजना आहेत त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी शब्दांकित करावी ही विनंती असेल.
सर्वांना नमस्कार. भोसरी विधानसभा सभेचे लोकप्रिय आमदार माननीय महेश दादा लांडगे यांच्या अभिषेचन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण उपस्थित आहात. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिका समाज विकास विभागाच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि समाज विकास विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्याची थोडक्यात माहिती देत आहे. आमची जी सविस्तर माहिती आहे समोर स्टॉल लावलेले आहेत तिथे सर्वांना मिळेल. तरी 1-2 मिनिटांमध्ये आमच्या काही योजना आहेत त्याबाबत मी थोडंसं आपल्याला माहिती देत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज विकास विभागामार्फत या समाज विकास विभागाचे 4 प्रकारच्या योजना आपल्यामार्फत राबवल्या जातात. यामध्ये मागासवर्गीयांकरिता विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यानंतर महिला बालकांच्या योजना महिला व मुलांसाठी राबवल्या जातात. त्याच्यानंतर जे सर्वसामान्य विद्यार्थी आहेत, जे गुणवंत विद्यार्थी आहेत, त्याच्यासाठी इतर कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की दिव्यांग कल्याणकारी योजनेचा पण सहभाग महत्त्वाचा याच्यामध्ये आहे. तर याच्या ही सर्व जी माहिती आहे ती समोर आपल्याला मिळेल, परंतु ज्या अटी शर्ती आहेत ते थोडक्यात मी सांगतो. ही जी योजना आहे ती आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जो राहत आहे त्यांच्यासाठीच लागू आहे. तर यासाठी आधार कार्ड आपण घेतलं जातं. दुसरी गोष्ट, पालकांचे वोटिंग कार्ड घेतलं जातं. तिसरी गोष्ट, जर शैक्षणिक असेल तर मुलांचं गुणपत्रक वगैरे घेतलं जातं. आणि दुसरी गोष्ट बँक पासबुक. ह्या 4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि दिव्यांगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नाविन्यपूर्ण योजना गेली 3 वर्षापासून आपल्या इथं राबवल्या जातात. दिव्यांग कल्याणकारीमध्ये नॉर्मल जनरल असेल तर त्याच्यासाठी 2,500 रुपये पेन्शन आपल्याला मिळते. त्यासाठी दिव्यांगाची टक्केवारी 40% असणं आवश्यक आहे. बाकी अटी शर्ती ज्या आहेत त्या सेम आहे. मग दुसरी गोष्ट, विशेष मतिमंदासाठी आपण 500 रुपये वाढवून देतो, तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे योजना आहे. दुसरी गोष्ट, दिव्यांगाच्या विवाहासाठी त्याच्यासाठी पण आपल्याकडे 1 लाखापर्यंत मदत केली जाते. महिला बालकल्याणमध्ये मुलींसाठी आणि मागासवर्गांमध्ये मुलं आणि मुलींसाठी पण आपण विविध प्रकारच्या योजना राबवतो. याच्यामध्ये परदेशामध्ये जाण्यासाठी पण आपण 1.5 लाख रुपयाची मदत करतो. 12वीनंतर MBBS, engineering यासारख्या शैक्षणिक याच्यासाठी पण आपण मदत करत असतो. दुसरी गोष्ट की मागासवर्गीयांमध्ये शिष्यवृत्ती ही महत्त्वाची योजना मुदतीमध्ये आपल्याकडं चालू आहे. आता 20 ऑक्टोबरला त्याची मुदत संपली होती, परंतु पुन्हा त्याची मुदत वाढवण्यात आली आहे. तर सर्वांना विनंती आहे की त्या योजनेचा आपण लाभ घ्यावा. ही बाकीची जी माहिती आहे ती आपली समोर स्टॉलसमोर आपल्याला मिळेल. मी पुन्हा एकदा आपण दादांच्या अभिषेचन सोहळ्यानिमित्त उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. आणि मी व्यक्तिशः माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या वतीने दादांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये कामगार विभागाअंतर्गत आपल्या महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळ आणि इमारत इतर बांधकाम कामगार मंडळ हे दोन मंडळे कार्यान्वित आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळामध्ये जे महिला 18 ते 60 वयोगटातली महिला आहे त्यांची आपल्याकडे नोंदणी होतात आणि त्या नोंदणी अंतर्गत त्यांच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये अंत्यविधी योजना, प्रसूती लाभ योजना, सन्मानधन योजना ह्या योजना कार्यान्वित आहेत. आणि महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम मंडळांतर्गत सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक अशा योजना राबवण्यात येतात. आणि या योजनेची संपूर्ण माहिती मागं तुमच्या साईडला आपण स्टॉल लावलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारची माहिती तिथे मिळणार आहे.
हॅलो, नमस्ते. मी तहसील कार्यालय पिंपरी चिंचवडकडून आले. आपल्याकडे संजय गांधी निराधारी अनुदान योजना, श्रावणबाळ अनुदान योजना राबवल्या जातात. संजय गांधी निराधार योजनेसाठी विधवा, अपंग, ART अर्ज करू शकतात. मात्र यात लाडके बहीण किंवा PM किसान निधी हे लाभ घेत नसावा. आणि दिव्यांगांकरिता पण आहे, त्याच्यासाठी पण 2,500 आहे अनुदान, 2,500 अनुदान दिलं जातं. मात्र त्यासाठी UDID आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. 40%च्या वर असेल तो अर्ज करू शकतो. आणि सर्व माहितीसाठी पाठीमागं आमचं स्टॉल आहे अपर तहसील कार्यालयाचं, तिथं विचारा, मी सगळी माहिती देते आपणास. आणि दादांना वाढदिवसाच्या अनेक हार्दिक शुभेच्छा. Okay, thanks.
Mahesh दादा, विश्वास जनतेचा.
हॅलो.
महेश दादा. काळजात तेज ज्वाला शिवरायांची, शंभू गर्जना मुखाशी, आव्हान पेलण्यास केली ढाल छातीची, हातात ध्वजा हिंदुत्वाची. हो, काळजात तेज ज्वाला शिवरायांची, शंभू गर्जना मुखाशी, आव्हान पेलण्यास केली ढाल छातीची, हातात ध्वजा हिंदुत्वाची. तडफदार हा आमदार, जनतेचा का इरादा. महेश दादा, महेश दादा, विश्वास सच्चा जनतेचा महेश दादा, महेश दादा, महेश दादा, विश्वास सच्चा जनतेचा महेश दादा. कार्याला गती देतो वादळाची, नीतिवचन मोल राखण्याची, समशेरी हिमतीला शब्दांची धार, अशी दुश्मनांचा थरकाप होई. ध्येय प्रती तत्पर स्पष्ट तुझा कारभार, दूरदृष्टी कृती विकासाची, सक्षम केले शिक्षण संविधानाचे रक्षण, प्रतिमा कणखर विचारांची. बैलगाडा शर्यतीचा उडविला हो धुरळा, प्रगतीचा हात दिला समाविष्ट गावाला, उत्सवाचे रंग दिले इंद्रायणी थडीला, मैदानी बळ दिले कुस्ती कबड्डीला. असा धमाकेदार रुबाबदार आवाज जनतेचा. महेश दादा, महेश दादा, विश्वास सच्चा जनतेचा महेश दादा, महेश दादा, महेश दादा, विश्वास सच्चा जनतेचा महेश दादा. लाखो हृदयांचा मैतर तू, राजकारणातला पैलवान तू, झुंजावाताचा तुझ्या नावाचा डंक वाजे दाही दिशातून. न्यायासाठी झटतोस, अन्यायाला भिडतोस, आधार झालास दीनांचा तू, संत.